नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे विदर्भ I A S अकॅडमीच्या सरळ सेवेच्या या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मनापासून खूप खूप स्वागत करतो. बघा, आजच्या लेक्चरमध्ये काय करूयात आपण की आपली जी भारतीय राज्यघटना आहे त्याच्यामधले जे स्रोत आहे, म्हणजे आपली भारतीय राज्यघटना कोणत्या कोणत्या देशाच्या घटनेपासून बनलेली आहे, त्यामधून कोणता आपण पार्ट घेतलेला आहे, ते ह्या सगळ्या गोष्टी ह्या लेक्चरमध्ये आपण थ्रू आउट the discuss करणार आहोत. बरोबर? तुम्ही एकच काम करा, एक पेज घ्या, कोरो पेज, आणि मी जे जे तुम्हाला डिक्टेट करतोय बघा सगळ्या गोष्टी समोर आणलेल्या आहे. तुम्ही काय करा, मी शॉर्ट्समध्ये म्हणजे हार्डली हाफ पेजमध्ये तुमचं पूर्ण डेटा घेऊन जायला पाहिजे. जास्त मोठं लेक्चर राहणार नाही आहे, शॉर्ट आणि स्वीट हे लेक्चर आहे. फक्त कॉन्सन्ट्रेशन बघा, सगळ्या गोष्टी लक्षात येणार. जे पोरं पोलीस भरती तयारी करताय, येणारी तलाठी आहे, सतराशे जागा आहेत सध्या, नगर परिषदेचे जाहिराती येत आहे, महानगरपालिका, वनरक्षक, आरोग्यसेवक, कोणतीही सरळ सेवेची परीक्षा असो त्यावर एक त्यामध्ये एक ना एक प्रश्न तरी ना याच्यावर तुम्हाला विचारलाच जातो. मग पॉलिटीचा जर ह्या टॉपिकवर तुमचा प्रश्न जर आला तर चुकायला नको, त्या दृष्टिकोनातून आपण आज सर्व प्रयत्न करणार आहोत. काहीच नाही, यामध्ये काय राहणार आहे तुम्हाला सांगतो. आपली जी भारतीय राज्यघटना आहे, जे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मसुदा समितीचे अध्यक्ष होते, ज्यांनी पूर्ण आपली घटना एक बरोबर साच्यामध्ये आणण्याचा अतोकात प्रयत्न केलेला आहे आणि तो एकदम यशस्वी सुद्धा झालेला आहे. त्यामध्ये काय केलं आहे की साठ देशांचा जो घटना होती, विविध जे साठ देश आहेत त्यांची त्या काळामध्ये घटना बनलेली होती, त्या देशाच्या घटनेचा अभ्यास केला आणि त्याच्यातून जे पॉझिटिव्ह गोष्टी होत्या, ज्या आपल्या भारतासाठी महत्त्वाच्या होत्या, ज्याला युनिक अशी काहीतरी घटना बनेल आणि जे सर्वसामान्य भारतीय नागरिकांना त्याचा उपयोग होईल, आपल्या सिस्टीमला उपयोग होईल, अशा गोष्टी तिथून तरतुदी घेतलेल्या आहे. मग आयोग आतापर्यंत म्हणजे आयोग म्हणजे M P S C commission आयोग जो आपला राज्यसेवेचा कंबाईनचा पेपर सेट करतो, तो काय करतो, यावर वारंवार प्रश्न विचारतो. मग असं एम पी एस सी आता सरळ सेवा कंडक्ट करणार आहे, मग त्यामध्ये जर अशा पॉईंट्स जर तुम्हाला विचारले, यावर जर प्रश्न पडले तुमचे चुकायला नको, त्याच्यासाठी पण सुद्धा तयारी आहे. आणि तुम्ही T C S I B P एसचे कोणतेही पेपर काढा, तुम्हाला हा क्वेश्चन दिसणारच की कायद्याची प्रस्तावित पद्धत कोणत्या देशाकडून घेतलेली आहे, जपानकडून. मग असे वन लाईनर स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला चुकायला नको. मग हे एकदम लेक्चर कट टू कट बघा, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होऊन जातील. बघा, पहिलं काय म्हटलं आहे, आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क स्थगिती हे कोणत्या देशाकडून घेतलं, तर हे हा जो पार्ट आहे, जे भाग कशामध्ये आहे, भाग वीस मध्ये आपल्याला आणीबाणी दिलेली आहे, बरोबर. त्यामध्ये आणीबाणी किती प्रकारच्या सांगितल्या तर तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये तीन सांगितल्या होत्या, एक आर्थिक आणीबाणी, एक राष्ट्रपती राजवट असते आणि एक राष्ट्रीय आणीबाणी असते. तीनशे बावन्न, तीनशे छप्पन आणि तीनशे साठ. तीनशे साठ म्हणजे आर्थिक आणीबाणी. त्या आणीबाणीच्या तरतुदी ज्या आहे त्या मूलभूत हक्क जेव्हा म्हणजे आणीबाणी जेव्हा लागणार तेव्हा मूलभूत हक्क हे स्थगित होणार की नाही होणार यासंबंधी काही कलमा दिलेल्या आहे आपल्या राज्यघटनेमध्ये तीनशे पंचावन्न, तीनशे एकोणसाठ यामध्ये. मग तुम्हाला तिथे समजायला पाहिजे की ही जी तरतूद आहे कोणत्या देशाकडून घेतली. तुम्हाला आयोग किंवा टी सी एस I B P एसमध्ये स्पष्ट प्रश्न येईल की आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क स्थगिती हा जो मुद्दा आहे हा कोणत्या घटनेपासून भारताच्या घटनेमध्ये आलेला आहे, तो आलेला आहे जर्मनीच्या घटनेपासून, बरोबर. दोन नंबरचा पॉईंट बघा, कायद्याची प्रस्थापित पद्धत. हा जो पॉईंट आहे हा पॉईंट आपण कोणत्या घटनेपासून घेतला, हा आपण जपानपासून घेतला. म्हणजे कायद्याची प्रस्थापित पद्धत म्हणजे काय की को जेही काही आपली सिस्टीम चालणार, जे कायद्याने तयार झालेली पद्धत आहे, सिस्टीम आहे किंवा ढाचा आहे त्यानुसारच सगळ्या गोष्टी चालतील. जसं लोकसभा, राज्यसभा यांचे जे कामकाज आहे किंवा इतर गोष्टी ज्या आहे त्या कायद्यानुसार चालतील, हे असा जो पार्ट आहे आपण जपानपासून घेतला, बरोबर. आता बघा, आता हे झाले वन लाईन. आता दोन दोन गोष्टी आहेत ते लक्षात ठेवा. घटना दुरुस्तीची पद्धत आणि राज्यसभा सदस्य निवडणूक पद्धत. बघा मी काय म्हणतो याच्याकडे लक्षात द्या, तुमचं हे लक्षात राहून जाईल. घटना दुरुस्ती पद्धत, पण राज्यसभेचे सदस्य, राज्यसभेचे सदस्य म्हणजे संपूर्ण सदस्य म्हणतोय मी, तर हे निवड पूर्ण सदस्य निवडण्याची जी पद्धत आहे ते कोणाकडून घेतली आपण, दक्षिण आफ्रिकाकडून घेतली, साऊथ आफ्रिकाकडून घेतली आपण ही दोन पद्धती, बरोबर. अजून एक आहे, अजून एक आहे, ओके ठीक आहे, दोनच आहे, घटना दुरुस्ती पद्धत आणि राज्यसभा सदस्य निवडणूक पद्धत हे आपण दक्षिण आफ्रिका करून घेतली. ओके, त्यानंतर बघा मूलभूत कर्तव्य. कोण मूलभूत कर्तव्य म्हणजे कोणते, आपल्यासाठी, म्हणजे भारतीय नागरिकांनी कशा पद्धतीने वागायला पाहिजे, जे काय म्हणतो मी भाग चार ए मध्ये आहे. तुम्हाला प्रिव्हियस लेक्चरमध्ये सांगितले, ज्या पोरांनी लेक्चर बघितले नसेल त्यांनी काय करा प्रिव्हियस लेक्चर बघून घ्या, तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी मी मेन्शन केलेल्या आहे. भाग बावीस आहे, मग भाग बावीस मधला हा कोणता भाग आहे मूलभूत कर्तव्याचा, भाग चार ए आहे. मग ते कोणत्या समितीने ऍड झाला, स्वर्ण सिंग समितीने झाला. मूळ घटनेत होता का, नाही, मूळ घटनेत नव्हता, बेचाळव्या घटना दुरुस्तीने हे ऍड झाला. सगळ्या गोष्टी मी तिथं सांगितल्या, तर तिथं बघून घ्या तुम्ही. आता काय सुरू आहे की हा मूलभूत कर्तव्याचा पार्ट कोणाकडून घेतला आपण आणि सामाजिक, आर्थिक, राजकीय न्यायाचा आदर्श कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून करून घेतला, तर आपण तो घेतला सोव्हिएत रशिया, बरोबर. आता सोव्हिएत रशिया का बरं, कारण की जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि एकोणपन्नासचा जो काळ होता, जेव्हा संविधान बनण्याचा काळ होता, त्या काळामध्ये सोव्हिएत रशिया नावाचा देश होता. म्हणजे आता सध्या फक्त रशिया आहे. का बरं रशिया आहे, कारण की एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये शीतयुद्धामध्ये, अमेरिका आणि रशियाच्या शीतयुद्धामध्ये र-, सोव्हिएत रशिया हा म्हणजे वेगवेगळ्या देशामध्ये तुकडे झाले, त्याचे जवळपास पंधरा देशामध्ये तुकडे झाले आणि एक रशिया फक्त वेगळा देश राहिला. मग तेव्हापासून आपण आता एकोणीसशे एक्क्याण्णव पासून रशिया म्हणतो, पण तेव्हाचा तो सोव्हिएत रशिया होता, बरोबर. मूलभूत कर्तव्य, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचा आदर्श हा आपण कोणाकडून घेतलेला आहे, सोव्हिएत रशिया या घटनेकडून घेतलेला आहे, बरोबर. बघा तीन पॉईंट्स आहे. समवर्ती सूची, बरोबर. मी तुम्हाला अनुसूची सात मध्ये सांगितल्या होत्या, तीन सूच्या आहे म्हटलं, बरोबर. आपण जे अनु परिशिष्ट बारा बघितले नाही का, अनुसूची बारा टोटल, त्याच्यामधले भाग अनुसूची सात तुम्हाला सांगितले. अनुसूची सात मधले सांगितले मी तुम्हाला. काय सांगितले तर तीन अनुसूची सांगितले आहे, एक संघ सूची, एक राज्य सूची आणि एक समवर्ती सूची. संघ सूची कशासाठी असते, ते त्याच्यामध्ये जे विषय दिलेले असतात ते त्याच्यावर कायदे करण्याचा अधिकार कोणाला असतो, केंद्राला असतो. राज्य सूची ज्याच्यावर राज्य सरकारला असतो. आणि समवर्ती सूची जी असते त्याच्यावर त्याच्यामधले जे विषय असतात ते त्याच्यावर कायदा करण्याचा हक्क कोणावर असतो, केंद्रही करू शकतो आणि राज्य पण करू शकतो, दोघंही जण करू शकतात. मग हा जो पार्ट आहे हा कोणाकडून घेतला आपण, ऑस्ट्रेलियाकडून घेतला. संयुक्त बैठक कलम एकशे आठ, बरोबर. आता संयुक्त बैठक काय आहे, कलम एकशे आठ मध्ये त्याची सगळी पद्धत दिलेली आहे. ज्या परिस्थितीमध्ये तुम्हाला जेव्हा लोकसभा आणि राज्यसभामध्ये कायदा पारित केला जातो किंवा कायद्याची जी प्रोसिजर सुरू होते तेव्हा जेव्हा अडचण निर्माण होते तेव्हा काय केलं जाते की संयुक्त बैठक ही बोलवल्या जाते. कोण बोलवते तर राष्ट्रपती बोलवते. मग आपण काय करूया, तो वेगळा पार्ट आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा की संयुक्त बैठक जे कलम एकशे आठ मध्ये आहे तो जो पार्ट आपण कोणाकडून घेतला, ऑस्ट्रेलियाकडून घेतला. व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य तीनशे एक ते तीनशे सात कलम सांगितल्या होत्या, तो जो पार्ट कोणाकडून घेतला तो ऑस्ट्रेलिया ह्या देशाकडून आपण घेतलेला आहे, बरोबर. मार्गदर्शक तत्वे बघा, सगळ्यात महत्वाचं, जसं मूलभूत कर्तव्य आपण सोशि सोव्हिएत रशियाकडून घेतले तसे मार्गदर्शक तत्वे कोणत्या भागामध्ये ते भाग चार मध्ये येते, बरोबर. राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत, राज्यसभेचे बारा सदस्य नामनिर्देशन कोणाकडून घेतले, आयर्लंड या देशाकडून घेतले, बरोबर. आता सर हे तिथं राज्यसभेचे सदस्य होते, बरोबर. राज्यसभेचे सदस्य निवडायची पद्धत किंवा सदस्यांची निवडणूक, ते सर्व सदस्य होते, बरोबर. राज्यसभेचे एकूण जेवढे सदस्य होते त्याची निवडणुकीची जी पद्धत आहे आपण दक्षिण आफ्रिकाकडून घेतली. पण जेव्हा तुम्हाला बारा म्हटलं तेव्हा बारा जेव्हा म्हटलं तेव्हा तुम्ही आयर्लंड मारायचं, बरोबर. बारा सदस्य कोणते असतात, राष्ट्रपतीद्वारे नामनिर्देशित असतात. साहित्य, कला, सायन्स आणि अशा ज्या चार पाच क्षेत्र दिलेले आहे तुम्हाला त्या क्षेत्रामधून सामाजिक कार्यामध्ये त्यांचं जे उल्लेखनीय कार्य असेल तर राज्यसभात बारा सदस्य हे राष्ट्रपती नामनिर्देशित करतात, बरोबर. ही जी पद्धत आहे ना हे बारा सदस्य निवडण्याची, हे आपण आयर्लंड या देशाकडून घेतली, लक्षात ठेवा. बस खूप सारे तुमचे पॉईंट्स कव्हर होत आहे. मी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलं संयुक्त बैठक, मग तुम्ही तिथंच लिहून ठेवा कलम एकशे आठ मध्ये आहे, बरोबर, डिक्टेट केलं. समवर्ती सूची ही अनुसूची सात संबंधी आहे, म्हणजे वन बाय वन रिव्हिजन होते. व्यापार वाणिज्य स्वातंत्र्य तीनशे एक ते तीनशे सात कलम मध्ये आहे. मार्गदर्शक तत्वे भाग चार मध्ये आहे. राष्ट्रपतीची निवडणूक पद्धत जेव्हा राष्ट्रपतीच्या कलमा येईल तेव्हा मी तुम्हाला सांगतोच. राज्यसभेचे बारा सदस्य कोण निवडून देतात, हे राष्ट्रपती निवडून देतात. एवढा एक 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 पॉईंट तुमचे तुम्ही वेचत चला. आणि कोणाकडून घेतला आपण, आयर्लंड या देशाकडून घेतलं. बघा आता काय म्हणते, मी तुम्हाला मुद्दे सांगून देतो, ते मुद्दे कोणाकडून घेतले मग तुम्हाला डिस्प्ले होईलच. केंद्र सरकारसाठी युनियन पहिले सांगूनच देतो बघा. कॅनडा, कॅनडा या देशापासून आपण काय घेतलेलं आहे की केंद्र सरकारसाठी युनियन ही संज्ञा घेतलेली आहे. युनियन म्हणजे काय, एक संघ राज्य, बरोबर. केंद्राकडे शेषाधिकार. आता केंद्राकडे शेषाधिकार म्हणजे काय, मोस्ट मोस्ट पॉवरफुल कोण असणार केंद्र आणि राज्यामध्ये, सगळ्यात जास्त अधिकार कोणाकडे असणार, तर केंद्राकडे असणार. ही जी बाब आहे आपण कॅनडाकडून घेतलेली आहे. प्रबळ केंद्र सत्ता असलेले संघराज्य, तेच म्हणणं आहे, केंद्राकडे विशेष अधिकार म्हणजे जर कायदा आणि कायद्यामध्ये जर कॉन्फ्लिक्ट आली की केंद्राचा वरचढ आहे की राज्याचा वरचढ आहे, मग त्याच्या अशा कंडिशनमध्ये केंद्राचाच काय कायदा वरचढ असते. मग ही अशी जी पद्धत आहे किंवा ही जी क्रॉक्स आहे आपण कोणाकडून घेतला, कॅनडा या देशाकडून घेतला. केंद्र सरकारद्वारे राज्यपालांची नेमणूक नेमणूक बघा एकशे त्रेपन्न पासून सुरुवात होते आपली राज्य राज्यपालांच्या कलमा वगैरे, ठीक आहे. तर मग ही जी नेमणूक आहे केंद्र सरकारद्वारे, म्हणजे याची नेमणूक कोण केली करते राज्यपालांची, राष्ट्रपती करतात, बरोबर. मग त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला राज्यपालामध्ये सांगतो की ते राज्यपाल आपल्या राज्याबाहेरचे असले पाहिजे, हा संकेत पाळला पाहिजे, त्यांनी मुख्यमंत्रीचा सल्ला घेतला पाहिजे, ते फेरनिवडणुकीसाठी पात्र असतात का, हो पात्र असतात. एक राज्यपाल दोन तीन राज्यांचा राज्यपाल बनू शकतो का, हो बनू शकतो. मग मी राज्यपालामध्ये एकदम टू the point तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगणार. फक्त आता लक्षात ठेवा की केंद्र सरकारद्वारे राज्यपालाची नेमणूक ही पद्धत कोणाकडून घेतली, तर ही पद्धत आपण कॅनडा या देशाकडून घेतलेली आहे, ठीक आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र, बरोबर, कलम एकशे त्रेचाळीस मध्ये तुम्हाला ही गोष्ट दिसून येईल की सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र म्हणजे जर एखादा मुद्दा असा असेल सर्वोच्च न्यायालयामध्ये अटकलेला की ज्याच्याबद्दल मे बी होऊ शकते की त्या निर्णयामुळे समाजावर काही वाईट किंवा चांगले परिणाम होऊ शकते किंवा दंगे होऊ शकतात किंवा मोर्चे निघू शकतात, काही पण जे जे कार्यकारी यंत्रणेला धोकादायक होऊ शकते किंवा इतर बाबीमध्ये काय करते की राष्ट्रपती कलम एकशे त्रेचाळीस नुसार सल्ला मागते किंवा सल्ला मागते किंवा इन्फॉर्मेशन मागते की याच्याबद्दल तुम्ही मला ह्या निर्णयाबद्दल असं अशी इन्फॉर्मेशन द्या. तर मग त्या कंडिशनमध्ये काय होते की महान्यायवादी हे सर्वोच्च न्यायालयाकडे जाते, बरोबर. कलम एकशे त्रेचाळीस नुसार ही कलम दिलेली आहे. त्याच्यामध्ये मग राष्ट्रपती काय करतात की सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र म्हणजे सल्ला मागितला जाते. मग त्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला एकशे त्रेचाळीस मध्ये दिलेला आहे. तर ह्या हा जो पार्ट आहे कोणाकडून घेतलेला आहे, आपण कॅनडाकडून घेतलेला आहे. डिटेलमध्ये बघू नाही, जेव्हा आपली येईल पार्ट तो तेव्हा सांगणार आहे. हे काय आता डीपमध्ये सरळ सेवेला एवढ्या डीपमध्ये जात नाही. राष्ट्रपतींद्वारे राज्यपालांची निवड पद्धत, तेच राज्यपालांची नेमणूक निवड पद्धत एकच आहे, कॅनडा. बघा संघराज्य योजना ही जो आहे ना पार्ट, आता इथून काय होईल तुम्हाला एक संरचनात्मक पार्ट जो आहे जो आपला घटनेचा, तो आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यापासून सगळ्या गोष्टी घेतलेल्या. मग कोणत्या कोणत्या घेतल्या, संघराज्य योजना असो, न्यायव्यवस्था असो, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, कनिष्ठ न्यायालय, दुय्यम न्यायालय, सगळ्या ज्या गोष्टी आहे न्याय न्यायव्यवस्थेचा पार्ट जो आपण एकोणीसशे पस्तीसचा कायदा जो झाला होता तेव्हा ब्रिटिश काळामध्ये त्या कायद्याहून काही गोष्टी घेतलेल्या. आणीबाणी विषयक तरतुदी सांगितल्या तुम्हाला तीन, बरोबर.
ते काय होतं सुरुवातीला आणीबाणीविषयक मूलभूत हक्क स्थगिती, म्हणजे आणीबाणी लागल्यानंतर मूलभूत हक्क जे स्थगित होतात ते असा जो पार्ट आहे कोणाकडून घेतला तर आपण जर्मनीकडून घेतला. आणि फक्त आणीबाणीच्या विषयी तुम्हाला तरतुदी विचारल्या तर कुठून घेतल्या आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यापासून घेतल्या. राज्यपालाचं पद सुद्धा एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यापासून घेतलं. कन्फ्यूज नाही व्हायचं. राज्यपालांची जी निवडणूक पद्धत आहे ते आपण प्रिव्हियस व्हिडिओ प्रिव्हियसमध्ये बघितली, कॅनडाकडून घेतली, परंतु राज्यपालांचं हे पद असायला पाहिजे हे आपण एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यात बघितलं. प्रशासकीय तपशील असो, लोकसेवा आयोग असो, आपण U P S C M P S C commission म्हणतो, त्या सगळ्या गोष्टी एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानं घेतल्या. ठीक आहे. आता बघा मूलभूत अधिकार भाग कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्ही. मूलभूत अधिकाराचा भाग कोणता आहे? उपराष्ट्रपतीचे पद, बरोबर, न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य, न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायाधीशांची पदच्युती म्हणजे न्यायाधीशांना कशा पद्धतीनं पदावरून काढल्या जाणार त्याची जी प्रोसिजर आहे, राष्ट्रपतींना महाभियोग महाभियोग पद्धत कलम किती साठ मध्ये दिलेला आहे. राष्ट्रपती हे सशस्त्र दलाचे सरसेनापती असतील कलम बावन्न मध्ये दिलेला आहे. तर ह्या सर्व ज्या गोष्टी आहे ना ह्या कोणाकडून घेतल्या आपण अमेरिकेकडून घेतला. हा सगळा तात्विक भाग आहे तो आपण अमेरिकेकडून घेतला. कोणता घेतला? मूलभूत अधिकार. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की मूलभूत अधिकाराचा जो पार्ट आहे हा भाग राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये आहे, मला अपेक्षित आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवणं. ठीक आहे. उपराष्ट्रपतीचे पद, स्वातंत्र्य सांगितलं न्यायालयाचे, न्यायालयीन पुनर्विलोकन, बरोबर, न्यायालयाचा जो एखादा निर्णय असेल त्याचं पुनर्विलोकन करण्याचे स्वातंत्र्य, न्यायाधीशांची पदच्युती, त्यानंतर राष्ट्रपतीचा महाभियोग पद्धत कलम साठ, राष्ट्रपती सशस्त्र दलाचे सरसेनापती असेल कलम बावन्न मध्ये दिलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी अमेरिकेकडून घेतलेल्या आहे. संसदीय शासन व्यवस्था हा जो पार्ट आहे आपण शेवटचा तो सगळ्यात महत्त्वाचा ब्रिटनकडून घेतलेला आहे. आता संसदीय शासन व्यवस्था म्हणजे काय हो सर? लोकसभा, राज्यसभा हे दोन द्विगृही सदस्य म्हणजे हाऊस असणार आहे आपलं, काय म्हणता येईल शासन व्यवस्था चालवण्यासाठी. त्यानंतर कॅबिनेट व्यवस्था, बरोबर. आता सगळेच्या सगळे जेवढे पाचशे बावन्न लोक निवडून आलेले, आता लोकसभेची जे सदस्य संख्या आहे पाचशे बावन्न, बरोबर, तर पाचशे बावन्नच्या पाचशे बावन्न सगळे निर्णय घेऊ शकणार आहे का, किंवा सत्तेमध्ये असणारे सगळेजण बसून निर्णय घेतील का? हो, घेतात ते सगळे मिळून मिळूनच, पण एक छोटीशी कॅबिनेट असते की तिथून काही गोष्टी पहिले कन्फर्म होतात, मग ते सगळ्यांपर्यंत जाते, मग ते कॅबिनेट व्यवस्था असो, ते द्विगृही सदस्य संसद सांगितली तुम्हाला, लोकसभा आणि राज्यसभा. कायदे करण्याची पद्धत कशी असायला पाहिजे, संसदीय विशेष अधिकार, एकल नागरिकत्व. भारतात एका एकल नागरिकत्वाचा अस्तित्व आहे, म्हणजे तुम्ही जर इतर कोणत्या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं तर तुमचं इथं ऑटोमॅटिक भारतातलं नागरिकत्व काय होते, संपुष्टात येते. सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप असो, कायद्याचे राज्य असो, रूल ऑफ लॉ म्हणजे सगळे जे कायदे चालणार म्हणजे सिस्टीम चालणार हे कायद्यानुसार चालणार आहे. मग हा जो पार्ट आपण कोणाकडून घेतला, ब्रिटनकडून घेतला, बरोबर. बघा आता मी काय केलं, तुम्हाला शॉर्ट होता व्हिडिओ आपला मस्तपैकी, तुम्ही I hope तुम्ही सगळ्या गोष्टी नोट डाऊन केलेल्या असतील. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण काय करूया, संविधान सभेत जेव्हा घडत होती तेव्हा त्या महत्त्वाच्या समित्या होत्या, तर मग त्या आपण आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करूया. ठीक आहे, मी तुम्हाला एक प्रश्न विचारला, फक्त तो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, मूलभूत अधिकार कोणत्या भागामध्ये येते. ठीक आहे, बघा, आणि तुम्हाला याची जर पी डी एफ पाहिजे असेल समजा डायरेक्ट वाचण्यासाठी, तर आपण काय करूयात, विदर्भ सरळ सेवेचं जे यूट्यूब आपला टेलिग्राम चॅनल आहे तिथे मी तुम्हाला ते पी डी एफ टाकून देतो. तुम्ही इथे जा टेलिग्रामवर आणि ती जी पी डी एफ आहे डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तोपर्यंत मी नेक्स्ट व्हिडिओला भेटू आपण, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. खूप खूप धन्यवाद.